सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शुभांगी. खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज आहे 22 सप्टेंबर आणि आजपासून सुरू होतो आहे शारदीय नवरात्रोत्सव. तर नवरात्री उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजपासून खूप छान वाटणार आहे, कारण 9 दिवस आपल्या घरामध्ये छान सप्तशृंगीचे पाठ वगैरे मी वाचणार आहे आणि बरंच काय काय करणार आहे, तर तुम्हाला सर्व दाखवेल. तर रोज व्हिडिओ बघत जा. तर बाय the way, आज सकाळी सुटली, आंघोळ वगैरे केली, केस धुतले बघा, विचारलेले नाही, क्लेचर लावून घेतलं आणि मिस्टरांच्या डब्याला भेंडीची भाजी, पोळ्या केल्या. आणि आता मी चालले गावामध्ये घटाचं सामान आणायला. काल सर्व पितृ अमावस्या झाली, पितृ जेव घातले आनंदाने, पितृ पितृलोकामध्ये गेले असतील असं आपण मनाचा समज करून घेऊया. असं सांगतात की सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितृ पितृलोकामध्ये परत जातात, तर ते आनंदाने गेले असतील, आपल्याला भरभरून आशीर्वाद दिले असतील. थांबा, गिरू आली. तर मी व्हिडिओ करत होते, गिरू आली. आजी माया, आजी माया. गिरू, ओम नमः शिवाय म्हण. <laughs> असं नाही करायचं, वेडासारखं नाही करायचं. तर गिरू पण आले माझ्यासोबत. तर हां, काय सांगत होते मी तुम्हाला? तर काल पितृ पितृलोकात गेले असतील, कालचं सर्व आवरलं. आणि असं म्हणतात की पितृ पितृलोकामध्ये म्हणजे पितृ असतात आपल्या घरी 15 दिवस, त्यामुळे घटाचं सामान नाही आणायचं. तर आजपासून घटस्थापना सुरू झालेली आहे. तर आता मी त्याच्यासोबत गावात चालली आहे, घटाचं सर्व सामान घेऊन येते आणि घटस्थापना वगैरे करते. तुम्हाला दाखवते कशी पूजा वगैरे करते. अजून मी पूजा वगैरे काहीच केली नाही आहे, कारण आता सकाळी सकाळी तेजस दुकानात जातो ना, तर म्हटलं पटकन जाऊया, सामान घेऊन येऊ. म्हणजे तो त्याच्याबरोबर गाडीवर जाईल, मी परत मला गाडी नाही, मला एक तर स्कूटी पण नाही, काही नाही, परत पायी पायी जावं लागेल. मग आता पटकन जाते, सामान घेऊन येते आणि घटस्थापना करते, तुम्हाला दाखवते मी. गुरु, हॅलो कर बेटा. बाय. नाका तोंडात बोट नाही घालायचे. तर चला, आता मी चालली गावामध्ये सामान आणायला घटाचं. तर हा व्हिडिओ मी घटस्थापनेच्याच दिवशी शूट केला, परंतु माझ्या मोबाईलला इनशॉट ज्या ज्या ॲपमध्ये मी व्हिडिओ एडिट करते त्याला जरा प्रॉब्लेम आल्यामुळे व्हिडिओ टाकायला मला जरा उशीर झाला. आणि आता मी घटाचं सामान घेऊन आले गावातून. आणि आमच्या इथे कासार परिवार राहतो, त्यांच्या इथे ज्योत आली. ते बघा, हे दिगंबर भाऊ कासार आहे. आणि किती वर्षापासून तुमच्या इथे ज्योत येते?
5 वर्षापासून.
7 वर्षापासून. काय काय करता ज्योत आल्यावर तुम्ही?
मसाले भात आणि लापशी शिरा.
दरवर्षी करता स्वयंपाक? किती लोक येतात?
हा?
लोक किती येतात दरवर्षी चालत?
हा, म्हणजे 100 100 125 लोक आहेत.
आणि हा ना?
दोन ज्योत राहत्या. येणार आहे आमचे.
दरवर्षी करता का?
हा, दरवर्षी.
खूप खूप छान वाटतं ना ज्योत आल्यावर.
एक डोंगरगावची दोन ज्योत आहेत.
दोन ज्योत येतात का?
हा, अजून एक येणार आहे.
हा का?
आता एक येणार आहे.
अच्छा अच्छा. हो का? अरे वा.
आमच्या लाडक्या.
हा का? अरे वा.
तर मी गावात जाऊन घटाचं सामान घेऊन आली आणि येता येता आमच्या जवळच शेजारीच आहे ना कासार परिवार राहिला आहे, त्यांच्या इथे वणीवरून सप्तशृंगी मातेच्या गडावरून ज्योत येत असती आणि त्याचा छोटासा कार्यक्रम तिथे असतो. तर त्यांनी मला बोलवलं होतं. तर मी पटकन गावात जाऊन सामान घेऊन आली आणि येता येताच लगेच तिथे थांबली. तर तिथे हे बघा, हे ज्योत घेऊन आलेले कार्यकर्ते मुलं जेवण करताय. जेवणासाठी त्यांनी छान मसाले भात आणि लापशी शिरा बनवलेला आहे. तर तिथे आम्ही हा सोहळा बघण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी थांबलो. माझ्यासोबत गिरिजा पण होती. तुम्हाला दाखवते मी तिथे काय काय झालं ते.
रामकृष्ण माऊली, एकदम मस्त.
तर इथे कासार परिवार खूप कौतुकाने आणि आग्रहाने ह्या कार्यकर्त्यांना, मुलांना जेव घालतोय. हे ज्योत घेऊन आलेले आणि एक ज्योत आली, ती गाडीत होती. मी आल्या आल्या दिसली ती ज्योत मला, तिची पूजा करून झाली होती. आणि आता इथे परत दुसरी ज्योत आलेली आहे. अकोल्याच्या लोकांनी आणली, म्हणजे अकोलेला घेऊन जाणार आहे ती ज्योत, वणीवरून आणलेली. तर ही बघा,
ही ज्योत कुठली दादा? थांब एक मिनिट हा. अकोल्याची का जे?
तर ही ज्योत आणल्यानंतर आहे ना, ह्या कासार वहिनी सफेद कलरची साडी घातलेली, त्यांनी ज्योत आणणाऱ्या मुलांचे पाय धुतले आणि त्यांची छान विधिवत पूजा वगैरे केली. आणि त्यांच्या मागोमागे ना 5 सुवासिनींनी ह्या ज्योत आणणाऱ्या मुलांची पूजा वगैरे केलेली आहे. तर आता हे बघा, हे त्या मुलांची पूजा करताय आणि भरपूर त्यांनी सगळ्या नातेवाईकांना वगैरे सांगितलं होतं. म्हणजे 100 एक लोक तिथे जमा झालेले होते सर्व मिळून. तर हे बघा, कासारवहिनींनी पूजा केल्यानंतर बाकीच्या ज्या सुवासिनी आल्या होत्या त्यांनी पण ज्योत घेऊन येणाऱ्यांची पाय वगैरे धुतले, त्यांची छान पूजा केली आणि ज्योतीची पण ओवाळलं ज्योतीला पण. ही ज्योत आहे ना वणीवरून आणलेली आहे सप्तशृंगी मातेच्या मंदिरातनं आणि ती आता एक अकोल्याला जाणार आहे आणि एक कासरवणींच्या माहेरी जाणार आहे. तर दोन ठिकाणी दोन ज्योत आलेल्या होत्या. तर एक ज्योतची पूजा मी जायच्या अगोदरच होऊन गेली होती आणि ही अकोल्याची ज्योतची पूजा चालू आहे आता. तर हे मुलं पायी जात असतात, म्हणजे जाताना ते गाडीत जातात पण येताना पायी घेऊन येतात ती ज्योत. त्यांच्याबरोबर त्यांचे मित्रपरिवाराची वगैरे गाडी असती, बाकीचे गाडीत येतात आणि ज्योत घेऊन येणारे काही ठराविक 5-10 मुलं पायी चालतात पळत गाडीबरोबर. तर ते आज सकाळीच निघाले होते पहाटे 4 वाजता. तर ते इथे सिन्नरमध्ये जवळजवळ सकाळीच 10 वाजता पोचलेले आहे आणि आता इथे ज्योतीची ही छान पूजा चालू आहे.
तर आज नवरात्रोत्सवाचा पहिला दिवस आहे आणि आज घरोघरी घटस्थापना होणार आहे. तर ही जी ज्योत आणलेली आहे ही वणीवरनं आणलेली आहे. वणीच्या देवीच्या दिव्याला लावून ज्योत पेटवून आणलेली आहे. तर इथून आहे ना भरपूर बायला, जेवढ्या महिला पूजा करायला आल्या होत्या तेवढ्या सर्व महिलांनी तिथून आपल्या घरामध्ये जो दिवा लावणार आहे 9 दिवस, तर त्याची ज्योत आपण पेटवून आणलेली आहे भरपूर बायकांनी. तर नवरात्रोत्सवामध्ये अखंड दिवा चालू ठेवायला लागतो.
हाय कर दादा.
बाय कर, बाय कर.
तर ह्या सर्वच महिलांनी ज्योतीची पूजा केली आणि सगळ्या बघा किती आनंदी दिसत आहे. तसेच आज पांढरा कलर असल्यामुळे भरपूर महिलांनी आज पांढऱ्या कलरच्या साड्या घातलेल्या होत्या. मी पण पांढऱ्याच कलरची साडी घातलेली होती. ते सर्व महिला हे बघा ज्योतीची पूजा करताय. तर हे बघा माझी मैत्रिणी कुलकर्णीताई. तर ह्या आमच्या मी पहिले ज्या ठिकाणी राहत होते अभय पार्क नावाची बिल्डिंग आहे तिथं फ्लॅटमध्ये राहता. तर आमचे छान प्रेमाचे संबंध आहे. त्या पण मग ज्योतीची पूजा करण्यासाठी आलेल्या होत्या. आम्ही भरपूर गप्पा वगैरे केल्या तिथे आणि मग त्यांची पण मी व्हिडिओ शूटिंग घेऊन टाकली.
काय चालू आहे, चालू आहे.
आणि नंतर सगळ्यांनी पूजा केल्यानंतर मी पण ज्योतिवाल्याची पूजा वगैरे केली, पाय धुतले, हळदी कुंकू लावून हळदी कुंकू वाहिलं, नमस्कार केला. सर्वात शेवटी पूजा मी केली, कारण सगळेजण मला सांगत होते आमची शूटिंग घ्या, आमची शूटिंग घ्या. म्हटलं जाऊ द्या आपण शेवट पूजा करू. मग मी सर्वांच्या शेवटी पूजा केली. हे बघा. आणि इथे मस्त देवीचे छान गाणं चालू आहे, कारण देवीची ज्योत आली होती त्याच्यामुळे देवीचे गाणे लावलेले. आणि आता इथे मी ज्योतीची पूजा करते आहे, ज्योतीला ओवाळती आहे.
त्यांचं युट्यूब चॅनल आहे का?
तर हे दिगंबर कासार भाऊ आणि योगिता कासार वहिनी आहे, यांच्या घरी ज्योत आलेली आहे. आणि नंतर आम्ही सर्व महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू वगैरे लावलं.
आम्ही निघणार.
नंतर गिरूने पण ज्योतीचं दर्शन वगैरे केली, आरती घेतली.
नंतर इथे ज्योतीने छान देवीची आरती वगैरे केली आणि सर्वांनी जेवढे उपस्थित होते सर्वांनी आरती केली. मी पण थोडा वेळ आरती घेतली होती ज्योतीची, म्हणजे ज्योतीने देवीला ओवाळलं होतं.
मंगलमूर्ती वसुराजमूर्ती दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. वारी वारी जन्मा मरणाचे वारी हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरवनी सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी जय देव जय. त्रिभुवनी आकार जैसे नाही सारी समय बनून साई वाद करला फुल प्रवाही केतु भक्ता लागे केतु दासा लागे खावस नवलाई. जय देव जय देव महिषासुरवनी सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी जय देव जय महिषासुरवनी सुरवरीश्वर वंदे देव बंधू सखा करो ज्ञानं सकल श्रीमाधवं गावलं जानकी नायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
आणि आता मी घरी आलेली आहे. आता मी घटस्थापना करायला सुरुवात करते आहे. तर मी देवघर स्वच्छ झाडून घेतलं आणि चौरंग पण स्वच्छ पुसून घेतला, फरशी पुसून घेतली देवघराची. एका जागेवर कोपऱ्यात चौरंग ठेवला, त्याच्यावर लाल कलरचं वस्त्र अंथरलं, देवीचा फोटो ठेवला. आणि हे बघा, ही घटाची सर्व तयारी मी करून घेतली होती. टोकरी आहे, त्याच्यामध्ये काळी माती भरलेली आहे, त्याच्यामध्ये सप्तधान्य पेरून घेतलं आहे आणि त्याच्यावर हा खापराचा कलश ठेवला आहे, याला गाडगं असं म्हणतात. तर मी सर्व तयारी करून घेतली आणि मग पूजा करायला बसली. तर मी ह्या कलशालाच म्हणजेच गाडग्याला घट म्हणतात, त्याला घट स्थापना करतात त्याच्यामुळे घट म्हणतात. तर त्याला हळदी कुंकाचे बोटं ओढले चहूबाजूनी. चहूबाजूनी जवळजवळ मी 9 हळदी कुंकाच्या रेषा ओढल्या आणि त्याच्यामध्ये पाणी भरून घेतलं. पाण्यामध्ये मी त्याच्यानंतर लगेच मी देवीला पण हळदी कुंकू लावून घेतलं, कारण मग पूजा संपूर्ण मांडली की देवीला हळदी कुंकू लावता येत नाही. पूजेची बरीच गर्दी होती. सर्व पूजा झाल्यावर दाखवते तुम्हाला. कलशामध्ये नाणं टाकलं आणि नाडापुडी जी आणलेली होती त्याचा जो लाल दोरा असतो, लाल पिवळ्या कलरचा, तो ह्या कलशाला बांधून टाकला. अशी आमच्याकडे पद्धत आहे, तर तो बांधून टाकावा लागतो. तर या पद्धतीने बांधून ठेवल्यावर मी नागिलीचे 5 पानं ठेवले कलशावर <clears throat> आणि व्यवस्थित ते सेट केले आणि नंतर त्याच्यावर श्रीफळ ठेवलं. हे बघा, आणि श्रीफळ ठेवून झाल्यानंतर मी सर्व देवीचं पूजेचं सामान जवळ अगोदरच घेऊन ठेवलेलं होतं. लगेच मी देवीच्या फोटोपुढे नागिलीचे 5 पानं ठेवले. त्याच्यावर देवघटी बसवायची असतात ना, त्याच्यामुळे जर समजा तुमच्याकडे घरात देव नसतील तर तुम्ही देवांऐवजी सुपाऱ्या पण बसवू शकतात. ज्यावेळेस माझ्याकडे देव नव्हते त्यावेळेस मी सुपाऱ्याच बसवायची, पण आता मी 2012 साली देव केलेले आहे तेव्हापासून मग मी देवघटी बसवते. आणि या पद्धतीने मी देव असे उभे करून ठेवले. तर याच्यामध्ये भैरवनाथ महाराज, खंडेराव महाराज आणि आमची अंबाजोगाई माता आणि जो गोल शिक्का बिल्ला म्हणतात त्याला, तो असे 4 देव याच्यावर ठेवले. आणि तसंच गणपती स्वरूप सुपारी पण मांडली. आणि योगेश्वरी मातेसमोर छोटी पुडी जी भेटती त्याच्यामध्ये देवीच्या बांगड्या, त्याच्यानंतर बदाम, सुपारी, खारी, खोबरं असा विडा सुपारी म्हणतात त्याला, ते पण अंबाजोगाईच्या मातेसमोर मांडलं. तुम्हाला दाखवते मी कशी पूजा केली ती. साध्या पद्धतीने करते मी पूजा, मनोभावे आपली. आणि विडा सुपारी मांडण्याच्या अगोदर सुपारीखाली मी नाणं ठेवून घेतलं, त्याच्यावर गणपती स्वरूप सुपारी मांडली आणि तिथेच खारी, खोबरं आणि ती छोटी पुडी जी पूजेची ओटीभरण म्हणतात त्याला, ते ठेवलं देवीसमोर, अंबाजोगाई मातेसमोर. नंतर विडा सुपारीला पण मी हळदी कुंकू वाहिलं आणि जे देवघटी बसवली होती म्हणजे अंबाजोगाई माता, भैरवनाथ महाराज, खंडेराव महाराज, जो शिक्का बिल्ला असतो आपल्या देव्हाऱ्यामध्ये तो, त्यांना पण हळदी कुंकू अक्षता अर्पण केलं. नंतर सर्व देवांना मी फुलं वाहिले, गुलाबाची फुलं. आमच्या घराच्या बाहेरच गुलाबाचं झाड आहे, एक झाड तोडलं आम्ही पण परत दुसरं लावलेलं आहे. तर मग गुलाबाचे फुलं वाहून दिले सर्व देवांना आणि खूप देव सर्व छान दिसत होते, अतिशय प्रसन्न वाटत होतं. देवपूजा करताना कसं आपलं मन प्रसन्न असतं. आणि आज तर नवरात्रीचा दिवस खूप छान होता. आणि हे बघा, हा जो घट मी बसवलेला आहे याला मी नागिरीच्या पानांचा हार घालून दिला, कारण पहिल्या दिवशी नागिरीच्या पानांच्या हाराचा मान असतो. आणि मस्त घटावर पण छान गुलाबाचं फूल अर्पण केलं. आणि हे बघा, ही देवी सजवलेली होती मी, ती देवी पण इथे ठेवली पूजेसाठी. तर या देवीला पण मी छान मंगळसूत्र, नाकात नथनी, गळ्यामध्ये नेकलेस, हार वगैरे घातले होते आणि छान वस्त्र नेसवले होते, ओढणी पांघरली होती. तर ही देवी पण खूप छान दिसत होती. देवीला हळदी कुंकू लावलं, भक्तिभावपूर्वक नमस्कार केला आणि सर्व पूजाविधी झाल्यानंतर मी दिवा पण लावला. दिवा अगोदरच लावला होता पण तो विझून गेला होता नजर चुकीने माझ्याकडनं. मग आता परत दिवा लावून दिला, कारण कुठली पण पूजा करताना अगोदर दिवा लावायचा असतो. ते मी दिवा लावला होता, परंतु पूजा करता करता माझ्याकडनं नजर चुकीने दिवा विझून गेला, माझा धक्का लागला कशाचा तरी.
तर मग मी परत दिवा लावून दिला आणि अशा तऱ्हेने माझी संपूर्ण पूजा झाली होती. हे बघा, परत एकदा तुम्हाला माझी पूजा दाखवते. आणि इथे देवीला पण मी गुलाबाचं फुलं अर्पण केलं. तर आमच्या देवघराच्या कोपऱ्यामध्ये मी उत्तर दिशेला देवाची ही घटस्थापना केलेली आहे देवीची. तर पहिलं प्रथम मी देवघर स्वच्छ झाडून पुसून घेतलं, फरशी पुसून घेतली, चौरंग स्वच्छ पुसून घेतला आणि चौरंगावर देवीचा फोटो ठेवला. देवीच्या फोटोखाली लाल कपडा अंथरला आणि सर्व तयारी मी अगोदरच करून घेतली होती. आणि ह्या टोकरीमध्ये काळी माती भरली, त्यात सप्तधान्य पेरलं आणि त्यात हा मातीचा घट बसविला. घटामध्ये नाणं आणि सुपारी टाकली, विड्याची 5 पाने ठेवली, त्याच्यावर श्रीफळ ठेवलं आणि त्याच्या नाडापुडीचे जो तो दोरा असतो लाल, तो दोरा बांधला. घटाला चहूबाजूंनी हळदी कुंकाच्या बोटं ओढली आणि पहिल्या दिवशी नागलीच्या पानांची माळ असते, ते नागलीच्या पानांची माळ त्याला अर्पण केलेली आहे. आणि आमच्याकडे जो दिवा आहे तो दगडी दिवा आहे, तो दिवा लावून ठेवलेला आहे. आता हा दिवा 9 दिवस पूर्ण चालू ठेवणार आहे, म्हणजे 9 दिवस दिवा चालूच ठेवायचा असतो. आणि इथे मी छान ही देवी करून बसवलेली आहे. देवीचं रूप खूप उठून दिसत होतं आणि अशी साधी सिंपल पण छान दिसत होती माझी पूजा, प्रसन्न वाटत होतं. आणि सर्व पूजाविधी झाल्यानंतर मी दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचला. दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये 13 पाठ आणि अजून बरेच स्तोत्र वगैरे आहे. संपूर्ण पाठ वगैरे वाचला आणि नंतर मस्तपैकी छान आरती केली. तेही बघा माझी पूजा परत एकदा तुम्हाला दाखवते. मस्तपैकी अगरबत्ती वगैरे लावली होती, छान वास सुगंध दरवळत होता. अशा पद्धतीने मी माझी छान पूजा केली. तर कशी वाटली तुम्हाला माझी पूजा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, मी व्हिडिओ केला हा 22 सप्टेंबर या दिवशीच, पण माझ्या मोबाईलला जरा प्रॉब्लेम झाला व्हिडिओ एडिट करताना, काही केला एडिट होत नव्हता. इनशॉट ॲपला जरा प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे मला व्हिडिओ पोस्ट करायला जरा उशीर झाला, त्याबद्दल सॉरी. तरी मी इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला दररोज नियमितपणे दाखवत जाईल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बाय बाय, शुभरात्री. आणि ही बघा माझी पूजा.